आज शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. आज आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत. अर्थात म्हणजे तसं मी म्हणेल की आपण छोटासा होमच करणार आहोत. आपल्या घरातली नकारात्मकता दूर होण्यासाठी व आपल्या घरामध्ये सुखशांती लाभण्यासाठी आपण हा उपाय आज करणार आहोत. सायंकाळी आपली आरती पूजा सगळं झाल्यानंतर तुम्हाला देवीजवळ बसूनच करायचं आहे. तुम्ही एक भांडं घ्या, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही होम वगैरे करत असाल ते, किंवा मग तुमचं तामण घेतलं तरीही चालेल. बघा, तुमची जेही ज्यामध्ये तुम्ही पेटवत असाल ते तुम्ही घेऊ शकता. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी गौरीचा तुकडा घ्या तुम्ही गाईच्या, त्यावरती तुम्ही थोडंसं तूप टाका आणि थोडासा गूळ टाका. त्याचबरोबर बघा, आता तुम्हाला 7 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला 7 लवंग, 7 विलायची, त्याचबरोबर 7 चिमूट चिमूटभर 7 वेळा पिवळी मोहरी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. लक्षात आलं असेल. गाईची गौरी घ्या, त्यावरती थोडंसं तूप टाका आणि थोडासा गूळ टाका. आता त्यावर तुम्ही 7 कापुराच्या वड्या, कपूर जो असतो ना आपला, तो कपुराच्या वड्या टाका. त्यानंतर 7 लवंग, लवंग घेताना त्या व्यवस्थित घ्या, तुटलेल्या फुटलेल्या अजिबात घेऊ नका, फूलवाल्याच लवंग घ्या. त्यानंतर त्याच्यावर चिमूट चिमूटभर पिवळी मोहरी 7 वेळा टाका बघा, आणि 7 विलायची तुम्हाला वेलदोडे आपण म्हणतो ना ते टाकायच्यात. आता ह्या सगळ्या वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला त्या पेटवायच्या आहेत आणि पेटवल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तो धूर तुम्हाला फिरवायचा आहे. आणि फिरवताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणत तुम्हाला संपूर्ण घरामध्ये तो धूर पसरवायचा आहे आणि तुम्हाला घंटीसुद्धा सतत वाजवायची आहे. आता बघा, तुम्हाला जर तुमची एखादी इच्छा जर तुम्हाला असं वाटत असेल की ती पूर्ण व्हावी तर त्यासाठी तुम्ही तमालपत्र घ्या आणि तमालपत्रावर हिरव्या स्केच पेननी तुम्ही तुमची इच्छा लिहा आणि ते तमालपत्रसुद्धा त्यामध्ये जाळा. आणि तुम्ही काय करा, आता हे सगळं शांत झाल्यानंतर, हे सगळं विझल्यानंतर तुम्हाला थोडीशी राख हातामध्ये घ्यायची आहे आणि आकाशाकडे बाहेर तुम्हाला ती अशी वर बघून, म्हणजे आकाशाकडे तुम्हाला ती फुंकायची आहे तुमची इच्छा बोलून. त्याचबरोबर राहिलेली जी राख आहे ती तुम्ही तुमच्या घरांच्या कुंड्यांमध्ये टाकू शकता. बघा, हा उपाय आपल्याला आपल्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी करत आहोत. बघा, तुमच्याकडे जर यातली एखादी वस्तू नसलीही तरीसुद्धा तुम्ही नुसतं कापूर आणि 7 कापुराच्या वेळा आणि 7 कापुराच्या वड्या आणि 7 लवंग ह्या जरी तुम्ही पेटवल्या आणि संपूर्ण घरामध्ये धूर केला तरीही नकारात्मकता दूर होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. बघा, हा उपाय तुम्हाला पौर्णिमा, अमावस्या या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्याकडे यामधल्या जर कुठल्या वस्तू नसतील तर तुम्ही नाही टाकल्या तरीही चालेल. जेवढ्या वस्तू तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्या तुम्ही टाकून असा धूर तुमच्या घरामध्ये असा छोटासा होम आज आवर्जून तुम्ही नक्की करा.